आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
हझरत उस्मान गनी अरबी शाळेत नववी वार्षिक सभा संपन्न. सेलू शहरातील तकिया मोहल्ला परिसरात असलेल्या हझरत उस्मान गनी अरबी शाळेच्या नववी भव्य वार्षिक सभा आज दिनांक 21 फेब्रुवारी शुक्रवार रोजी धार्मिक शिक्षणाचे महत्त्व व रमजान महिन्याचे स्वागत या विषयावर आयोजित करण्यात आली होती. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी दारुल उलूम फुरखानियाचे अध्यक्ष हजरत मौलाना तजम्मुल अहमद खान साहब कासमी होते, तर सेलू शहरातील मदिना मस्जिदचे इमाम हजरत मौलाना शेख रईस साहब कासमी उर्फ ख्वाजा मौलाना यांच्या अध्यक्षतेखाली ही वार्षिक सभा संपन्न झाली. यावेळी मुफ्ती मारूफ अन्सारी, मौलाना अब्दुल वहाब नदवी, मुफ्ती मुसैब इशाती, मौलाना हाफिज अबुजर अनवारी, मोहम्मद जुनेद नदवी, हाफिज शफी रहमानी, हाफिज अन्सर फुरखानी, हाफिज जाकीर बैती यांच्यासह आदीची मंचावर उपस्थिती होती. यावेळी अरबी शाळेतील विद्यार्थ्यांना बक्षिसे देण्यात आली. वार्षिक सभा कार्यक्रमात सेलू शहरातील मुस्लिम समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. वार्षिक सभा कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हाफिज जाकीर बैती यांनी केले, तर उपस्थित मान्यवरांचे आभार हजरत उस्मान गनी अरबी शाळेचे शिक्षक मोहम्मद कबीर इशाती यांनी मानले. मदरसा फुरखानिया अरबी शाळेचे अध्यक्ष मौलाना तजम्मुल अहमद खान कासमी यांची सेलू शहरातील रेल्वे स्थानक परिसरात असलेल्या मदिना मस्जिद कमिटीच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सेलू शहरातील उलेमाच्या वतीने त्यांचा शाल हार देऊन सत्कार करण्यात आला. तसेच सय्यद जफर लाला यांच्या वतीने पत्रकार क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरीबद्दल पत्रकार अब्रार बेग यांना महाराष्ट्र रत्न पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचा शाल हार देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी सय्यद जफर लाला, इम्रान कुरेशी, माजिद बागबानसह आदींची उपस्थिती होती. सरस्वती विद्यालयात सांस्कृतिक कार्यक्रम उत्साहात साजरा. गंगाखेड शहरातील सरस्वती प्राथमिक विद्यालय सांस्कृतिक कार्यक्रम आज दिनांक 21 फेब्रुवारी शुक्रवार रोजी पूजा मंगल कार्यालय येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे सचिव दीपक तापडिया यांची उपस्थिती होती, तर प्रमुख पाहुणे म्हणून गट शिक्षण अधिकारी भगवान ठुले, संचालक संतोष तापडिया, सुभाष नडतकर, क्रीडा शिक्षक बाळासाहेब राखे, सदस्य अनिल गंगाखेडकर, वसंत फुटके यांची उपस्थिती होती. सुरुवातीला श्री गणेशा गाण्यावर लहान चिमुकल्यांनी नृत्य सादर करत सांस्कृतिक कार्यक्रमास सुरुवात केली. पुढे लहान विद्यार्थ्यांनी श्री गणेशा, लल्लाटी भंडार, दैवत छत्रपती आमचे दैवत छत्रपती, आई तुळजा भवानी, दिल दिया है जान भी देंगे यासह धार्मिक गीत, देशभक्तीपर गीत अशा विविध गाण्यावर नृत्य सादर करत आपले कलागुण सादर केले.
महिलांनी उद्योजक व्हावे, कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांचे आवाहन. महिला या जबाबदारीने आपली कामे पार पाडत असतात. त्यांच्याकडे व्यवस्थापन कौशल्य असते. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी उद्योजिका व्हावे, असे आवाहन वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांनी केले. आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या पुढाकारातून यशस्विनी महिला उद्योजिका संस्था यांच्या वतीने महिला बचत गट व महिला गृह उद्योजिका यांनी उत्पादित केलेल्या वस्तूंची विक्री व प्रदर्शन परभणी शहरातील जागृती मंगल कार्यालय येथे आज दिनांक 21 ते 23 फेब्रुवारी या कालावधीत आयोजित करण्यात आले. या प्रदर्शनाचे उद्घाटन आज दिनांक 21 फेब्रुवारी शुक्रवार रोजी कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. कार्यक्रमास माजी कुलगुरू डॉक्टर वेदप्रकाश पाटील, संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर संप्रिया पाटील, शिवसेना महिला आघाडीच्या संघटक अंबिका डहाडे, उद्योजक विलास कौसडीकरसह आदींची उपस्थिती होती. कौटुंबिक व्यवस्थेत महाशक्तीची भूमिका महत्त्वाची, धनंजय धामणे. भारतीय कुटुंब व्यवस्थेत सांस्कृतिक व आध्यात्मिक मूल्यांचे संस्कार रुजविण्यात मातृशक्तीची भूमिका महत्त्वाची ठरल्याने भारतीय कुटुंब व्यवस्था जगाच्या तुलनेत आज पावेतो टिकून आहे, असे प्रतिपादन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या देवगिरी प्रांताचे कार्यवाह धनंजय धामणे यांनी सेलू येथील एका व्याख्यानात केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी औरंगाबादच्या देवगिरी बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी प्रवीण नांदेडकर हे होते, तर व्यासपीठावर परभणी जिल्हा संघचालक मुकुंद चौधरी, उपेंद्र बेलूरकर, हरिभाऊ चौधरी यांची उपस्थिती होती. सेलू शहरातील नूतन विद्यालयाच्या सभागृहात दिनांक 20 फेब्रुवारी रोजी जनूभाऊ रानडे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ भारती शिक्षण प्रसारक संस्थेच्या विवेकानंद संस्कार केंद्राच्या वतीने कुटुंब प्रबोधन काळाची गरज या विषयावर आयोजित व्याख्यानात धामणे यांनी प्रतिपादन केले. ते पुढे म्हणाले की, वर्तमान काळात भारतीय कुटुंब व्यवस्थेवर पाश्चात्य संस्कृतीचे आक्रमण होत असून ते रोखण्यासाठी कुटुंब संस्थेचा मूळ आधार असलेल्या मातृशक्तीसह कर्ता पुरुष व पाल्यांचे प्रबोधन होण्याची गरज आहे, असे त्यांनी सांगितले. राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे विदर्भ अध्यक्ष संभा वाघमारे यांचा सत्कार. राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे विदर्भ अध्यक्ष संभा वाकुजी वाघमारे पूर्णा शहरात आले असता त्यांचा पूर्णा येथील राष्ट्रीय चर्मकार महासंघ शाखा व चर्मकार समाज बांधवाच्या वतीने त्यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. त्यांनी समाज बांधवांशी विविध प्रश्नावर चर्चा केली. यावेळी पंढरीनाथ धोंडगे, शंकर जोगदंड, लिंबाजी गायकवाड, प्रकाश कांबळे, उर्भाजी आसोरे, शिवाजी गायकवाड, सुभाष सूर्यवंशी, बबन अन्नपूर्णे, अमोल गायकवाड, गजानन सूर्यवंशी, काशीनाथ विनकरे, सुशील कुमार दळवी, हरी जोगदंड, आकाश सूर्यवंशी, सुशील गायकवाडसह मोठ्या संख्येने समाज बांधव उपस्थित होते. रमजान महिन्यात पेडगाव येथे भारनियमन बंद करण्याची मागणी. परभणी जिल्ह्यातील मौजे पेडगाव येथे मुस्लिम बांधव मोठ्या प्रमाणात असून मोठ्या उत्सवात रमजान महिना साजरा करण्यात येतो. या अनुषंगाने दिनांक 1 मार्च ते 1 एप्रिल या कालावधीत पेडगाव येथील भारनियमन बंद करण्याची मागणी मुख्य कार्यकारी अभियंता विद्युत वितरण कंपनीकडे दिनांक 20 फेब्रुवारी गुरुवार रोजी ग्रामपंचायतीच्या वतीने पत्राद्वारे करण्यात आली आहे. या निवेदनावर सरपंच सविता हारकड, उपसरपंच शेख सलमान युनुस यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. यावेळी ग्रामपंचायत सदस्य हारिस खान, शेख खाजा आदींची उपस्थिती होती. न्यू हायस्कूल उपकेंद्रास शिक्षण अधिकारी पोलास यांची भेट. सेलू शहरातील न्यू हायस्कूल या SSC board परीक्षा केंद्राच्या केबा विद्यालय येथील उपकेंद्रास शिक्षणाधिकारी प्राथमिक पोलास यांनी भेट दिली. आज दिनांक 21 फेब्रुवारी शुक्रवार रोजी प्रथम भाषा उर्दू या विषयाचा पेपर केंद्रावर पार पडला. यावेळेस त्यांच्यासोबत गट शिक्षण अधिकारी उमेश राऊत, केंद्र प्रमुख चिकटे, उपकेंद्र संचालक धनंजय भागवत यांची उपस्थिती होती. या उपकेंद्रावर उर्दू माध्यमाच्या एकूण 68 विद्यार्थीपैकी 55 विद्यार्थी उपस्थित होते. परीक्षा शांततापूर्ण व वातावरणात पार पडत असल्याने त्यांनी समाधान व्यक्त केले. सेलू शहरात मोफत नेत्र मोतीबिंदू शस्त्रक्रिया व दंत तपासणी शिबिर. सेलू येथील लॉयन्स क्लबच्या वतीने 23 फेब्रुवारी रविवार रोजी सकाळी 10 वाजता सेलू शहरातील हुतात्मा स्मारकमध्ये मोफत नेत्र मोतीबिंदू शस्त्रक्रिया व दंतरोग तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती तालुकाध्यक्ष सुयश पटवारी, सचिव डॉक्टर बाळासाहेब जाधव यांनी दिली. शिबिरात सहभागी झालेल्या रुग्णांची मोफत नेत्र तपासणी करून आवश्यक असल्यास लायन्स I हॉस्पिटलमध्ये मोतीबिंदू शस्त्रक्रिया व योग्य सल्ला मार्गदर्शन केले जाणार आहे. शस्त्रक्रिया झालेल्या रुग्णांची राहण्याची व जेवणाची व्यवस्था मोफत केली जाणार आहे. नेत्र व दंत तपासणीसाठी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम सेलू येथे येणार आहे. तसेच उच्च दर्जाच्या सुविधा असलेल्या लॉयन्स हॉस्पिटलमध्ये मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्यात येणार आहेत. जास्तीत जास्त नागरिकांनी या मोफत नेत्र व दंत तपासणी व शस्त्रक्रिया शिबिराचा लाभ घ्यावा, असे आवाहन लायन्स क्लबच्या वतीने करण्यात आले आहे.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.